समृद्धी साखर कारखान्याच्या गळीत हंगाम शुभारंभ, बॉयलर अग्निप्रदीपन आणि ज्याची तुम्हाला उत्सुकता होती, ज्याची तुम्हाला उत्सुकता होती का तुम्ही आता कपाशी व्यस्ता व्यस्ता विचार करताय, टिपर दाबायचे पण सगळे घेऊन कोण जाईल. समृद्धी साखर कारखान्याच्या विस्तारीकरणाच्या कामाचा पायाभरणीचा शुभारंभ आपण या ठिकाणी केला. ते करत असताना खोटं बोलणार नाही म्हणून साधू संत आणले. काही लोकांनी असेही कार्यक्रम केले होते, पण मला ती सवय नाही. या कार्यक्रमासाठी मला आणि ह्या समृद्धी साखर कारखान्याला, माझ्या पूर्ण मॅनेजमेंटला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले परमपूज्य गुरुवर्य बळीराम महाराज राठोड महाराज, आपण नाव मी नेहमी ऐकायचो, पण आज प्रत्यक्ष भेट आज झाली. आमच्या भागात खूप तुमचे शिष्य आहेत तिकडे. आमचे गुरुवर्य सुरेश महाराज रामदासी, परमपूज्य गुरुवर्य योगीराज कैलासनाथ महाराज, आमचे सहकारी हरिभक्त पारायण सतीश महाराज जाधव, या कारखान्याचे व्हाईस चेअरमन महेंद्रजी मेठी, जितेंद्रजी मेठी, घृष्णेश्वर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक सतीशरावजी चव्हाण, आमचे सर्वांचे मामा प्रभाकर मामा पवार आणि ह्या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असलेले आमचे वाही एकनाथराव दुधे साहेब. त्यानंतर मी पहिले सांगितलं की ह्या प्रवासात कोणता उडान जर माझ्या बरोबर असेल तर अंकुशराव उढाण माझ्या बरोबर, त्या टाळ्या वाजवा सगळे. 2000 पासून सुरुवात केली आपण, 6000 टनी गाळप आज करतोय. किती आप्पा? 6000 टनी. या कार्यक्रमासाठी उपस्थित मार्केट कमिटीचे संचालक बालाजी खोजे आणि उपसभापती अरुणरावजी घोगे, शिवाजीरावजी कंटुले, भांगे नाना, रणजित भैया उडान, रामराजे काका, ढाकणे साहेब, दिलीपरावजी पलपे, यादव भैया, नकुलजी तनपुरे, भगवानजी बर्वे, भगवानराव घाटूळ, आमचे बाळासाहेब बोरकर, विकी शिंदे, कोणी शिवाजीरावजी ज्येष्ठ संचालक आमचे रोखठोक बोलणारे शिवाजीरावजी कटारे साहेब आणि माझ्यावर प्रेम करणारे म्हणण्यापेक्षा समृद्धीवर आणि भावावर जास्त प्रेम करणारे सर्व उपस्थित शेतकरी बंधू भगिनी, तसं बघायला गेलं तर मला 14 वर्षापूर्वीचा काळ आठवतो. 14 वर्षापूर्वी त्यावेळेचे लोकसभेचे अध्यक्ष मनोहररावजी जोशी सर, जे राज्याचे मुख्यमंत्री पण होते, त्यांच्या हस्ते या समृद्धी साखर कारखान्याचा शुभारंभ आपण केला होता. त्यावेळेस सर एअरपोर्टून येत असताना सरांनी मला नाही भाषणात सांगितलं, मी एअरपोर्टून येत होतो, मला शरद पवारजी भेटले आणि त्यांनी विचारलं कुणीकडे चाललंय तुम्ही बाबा मनोहर जोशी सर एवढं काही? ते म्हणले मी असं असं आहे, म्हणले मी कारखान्याच्या उद्घाटनाला चाललोय. ते म्हणले झालं उलटच झालं, शिवसेनेचे लोक कारखान्याच्या उद्घाटनाला जाऊ राहिले. म्हणजे सांगायचं तात्पर्य की कारखानदारी विशिष्ट पक्षाचे विशिष्ट लोकांची मक्तेदारी या महाराष्ट्रात होती आणि आहे सुद्धा. आज नाकारता येणार नाही म्हणून. त्यावेळेस अनेक लोक, अनेक भक्त, अनेक अंधभक्त होते. काही लोक तर असे होते, तुम्हाला सांगतो, साखर काढल्यानंतर ते म्हणले अरे साखर नाही ती मीठ मीठ असं जाऊन पहा, ते चाकायला यायचे. आपण काय करू राहिलो, ते पाहू राहिलो साखर आहे का मीठ आहे. इतका अंधविश्वास या तालुक्यावर, इतका पगडा या तालुक्यावर मोठा होता.